आता बोल की आता. आहे तर करण शेट आहेत. आणि करण शेट म्हणतात कमीत कमी 12वीला त्याला 42% तरी पडले, पास तरी झालोय, नापास तरी नाही झालो, असा विषय झालाय. भाव किती टक्के पडले?
42.
42% पडलेत अख्खे. भाऊ, लाजू नको. अरे काय हे काय, त्याला 72 पडलेत.
तसं नाही बोलायचं, टक्केचा विषय नाही, पास होण्याला महत्व आहे असं बोल. तू बोल ना.
पास होण्याला. अगं आधी भाई पास होण्याला महत्व आहे, टक्क्याचा काय विषय नाही.
पास होण्याला महत्व आहे. 42% असो ते 50% असो, 80% असो.
पास झाला भाऊ, विषय संपला. भाऊ आता पेढाचं काय नको वाटू सध्या. काय
देणार मी नाही.
35%
येऊ
मागून
35 असो
नको तो.
सांगा, कमी मार्क आहे.
नाही नाही, 42% म्हणजे काय?
42 असो नाही तर तिकडे 35 पास होण्याला महत्व आहे.
हा, 35 35 पाडला असं तरी लय भारी वाटलं असतं.
पास झालं 35 पडलं तरी काय हरकत नाही.
बघा तर मित्रांनो, आपला न्यू business काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय अजून एक. तर आता नवीन काय आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल. काय गाळा आहे. नवीन business काहीतरी करण्याचं ट्राय चाललंय माझं. पण आता ते नवीन business काय आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. आता हे थोडंसं काम करायचं जरा थोडंसं, ते कळलंच कोणाचं आहे आणि काय आहे. पण जो business आहे तो एकदम भारी आहे. तर पब्लिक आता गाळा वगैरे बघून आल्यानंतर नाही, त्यानंतर आलो आपण डोसा खाण्यासाठी वेदांत डोसा सेंटर. इधर को काय हमारा डोसा, कट डोसा सांगितलं होतं. मस्त चटणी, हे सांबर एकदम क्वालिटीचं आहे, विषय खतरनाक आहे. त्यानंतर आपण आता टेस्ट करूया. डोसा आलेला आहे, आता एक घास घेतला. अशी टेस्ट एवढे भारी आहे ना एकदम. त्यानंतर ना परत एक घास घेतला. एवढी क्वालिटीचा डोसा आहे, एक नंबर क्वालिटी. तर भावांनो आता कट डोसा खाऊन झाल्यानंतर ना मागवला आहे मसाला पाव. हो काय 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 एकदम असं फुल एकदम तिखट आणि एकदम असं गरमागरम आहे. आता आपण टेस्ट करू, एक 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 बाईट खाऊ. आणि एकदम कडक आहे एकदम, एक एक लय भारी. सगळं संपवतो आता डायरेक्ट. 8:45 बज गए और भीड़ देखो होटल में. इधर को इधर को इधर को इधर को.
बापरे. तर पब्लिक, आता तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट डे पाहत आहात. आता वाजले 6. इकडं उकळतोय आपला चहा. सकाळपासून एवढी गडबड होती, एवढी कामं होती आणि गर्दी दिवसभर दिवसभर, त्यामुळं आत्ताच एक टाईम मिळाला आहे ब्लॉग करायला. त्यामुळं आता बघू, आता पुढं आहे ना कटिंग करायची, केस बिस लई वाढलं जरा, दाढी वगैरे करतो. तर आता बघू पुढचं नियोजन काय काय होतंय. आता ब्लॉग आत्ता चालू केला आजच्या दिवसाचा, आता नेक्स्ट डे आहे आज डायरेक्ट. तर चलो, आता बघू काय काय होतं पुढं. दिवसभर गर्दी होती, त्यामुळं काय ब्लॉग करता आला नाही. तर भावांनो, आता कटिंग वगैरे करतो मस्तपैकी. आत्ता नंबर लावला होता मगाशी, आत्ता नंबर लागलाय. आता कटिंग वगैरे करू आधी शेटपाशी मस्तपैकी कडकमध्ये. चलो, आपल्या शेजारीच आपलं शॉप आहे आधी शेटचं. बघा, आपलं बाहेर शॉप इकडं. इधर को अभी कटिंग करने का, मस्त दाढ़ी बीड़ी करने का. चलो, आगे देखता है क्या होता है. त्यानंतर नाही तर इथं आलतो गोळ्या घेण्यासाठी मेडिकलमध्ये, गोळ्या वगैरे घेतल्या. चलो. शॉप बंद केलेला आहे. आता वाजले 10 वाजले जवळजवळ. आता बघू शकतो मी, आता बंद केलं आहे. आता ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.